नमस्कार मित्रांनो, आपल्या हक्काच्या Suyog vlogs तुमचं स्वागत आहे. तर शुभ सकाळ मित्रांनो, थेट कोकणातून तुम्हाला. तर बघू शकता आजचे वातावरण. तर आज आहे गणेश चतुर्थी, तर सर्वांना माझ्याकडून शुभेच्छा. तर कालचा ब्लॉग बघितला असेल की काल डेकोरेशन करत होतो आणि आज गणपती आपला आणला आहे, म्हणजे मकरात बसवायचा आहे मंडपात. आणि ते पडद्यानी त्यांचा गणपती आणायला गेले जाता, तर ते येताना बघूया. आणि आपलं डेकोरेशन दाखवतो तुम्हाला, बघितलं असणार, दाखवतो. सर हे आपलं डेकोरेशन हे बघा, एकदम पारंपरिक पद्धतीत, साधं सिंपल. तर बघा गावचं वातावरण एकदम चिल्ड आहे मुंबईपेक्षा. मुंबई मुंबईला कसं असतं माहिती आहे काय? मुंबईला ना गावी यायचं एकच कारण, मुंबईपेक्षा शांत वातावरण. आणि मुंबईला कसं धावपळ, दगदगीत आणि पोल्युशन सगळं एकदम विचित्र असतं, टेन्शन एक प्रकारचं. पण कोकणात आल्यानंतर एक शांतता, एक निवांत आणि आराम. तर काल ना दररोज बारा एक तीन वाजता झोपणारा पोरगा काल पडल्या पडल्या झोपलो आणि लगेच उठलो. तर गावची हीच हे असते म्हणजे पद्धत की लवकर उठायला लागते आणि लगेच जाग पण लागते. आणि आणि मुंबईला कसं लगेच उठलं, बारा वाजता उठलं, बारा वाजता उठणं हे ते ते मुंबईला असतं. इथे लगेच उठायचं असतं, म्हणजे जाग पण लागते. असं काय नाही, आठ वाजता झोप उघडते आणि लवकर पडल्या पडल्या झोपायला भेटतं. आणि झोप पण अशी एकदम चिल, मस्त गार, पंखा नसला तरी झोप लागते. तर आपली गाडी अजून धुवून नाही झाली आहे काल, बघा हाय तशीच घाण आहे, तिला आज जाऊन धुतो. आणि मस्त एक कोवळं ऊन पडलंय, असं कडाक्याचं नाही. आणि हे बघा इकडचे मस्त फुलं बिलं लावून ठेवलेत. आत्ता ना खरी माझ्या गावी येते गणपतीला, एकदम पारंपरिक आरत्या, भजन, किती काय काय म्हणजे अं, फुगड्या हे ते असतं, लय मजा येते. तर कालची व्हिडिओ आणि परवाची व्हिडिओ बघा, म्हणजे काल कालचीच व्हिडिओ. तर आता आपण असं का नाही सिरीज करणार आहे एक प्रकारची, पार्ट वन पार्ट टू अशी सिरीज बनवणार, एक दु-, एक दुपारचं आणि एक संध्याकाळचं अशी सिरीज बनवूया. तर आता गणपती येतीलच, दोन गणपती येतील. काल दोन गणपती आले, आता दोन गणपती येताना बघूया. आणि आजचा दिवस आपला कसा होतोय तर बघू, गावचा कोकणातला लय मजा येणार आहे. तर आधी पहिली गाडी धुवूया, खूप खराब झाले.
मस्त आहे की हे आमचं घर, ते परशादाचं घर, ते वरती इथून भरपूर फिरायचं आपल्याला, मजा येणार आहे. तर आता चाय बी पितो मी मस्त आहे की. आता उठलो मस्त फ्रेश होऊन, चाय बी पिऊया, मग भेटूया. चाय पितानाच भेटूया, चला. मस्त गणपती बाप्पा इथे बसलेत, अजून पूजा बिजा करायची आहे, मग इथे बसणार मकरात. आणि हा छोटासा स्पीकर. तर चला चाय पिऊया आपण. मोठं घर आहे आमचं, पण ठीक आहे. हा मस्त चाय पियाची पण टेन्शन नाही. आईचं मस्त आहे की वातावरण एन्जॉय करत चाय प्यायची. तर इथे कांडाळ पण आहे, तुम्हाला दाखवतो हे बघा, हे बघा कांडाळ. तर जाऊया बघूया कधीतरी, आता नको, अजून पाच दिवस आहे मी, तर मध्ये जाऊया कधीतरी असे पकडायला कांडाळीने, ते पण दाखवीनच. तर चाय पिऊया आता. तर मित्रांनो या चाय प्यायला. इथे ना गावी आल्यानंतर का आपल्याला लाईट नाही भेटणार आहे आणि का आपल्याला कॉफी आणि दूध नाही भेटणार आहे. गप्पा पाणी कोणी चाय प्यायला लागते. पहिले पाच दिवस सण करायचे आहे, बरं आहे ते मुंबईला जाऊन तेच. तर तुम्ही तर सगळे म्हणजे आता कसं जिम बंद असणार आपली आणि डाएट नाही काय नाही, तर काय गप खायचं भेटते ते त्यानुसार गावी आहे तवसरच. तर आता मस्त की सगळ्यांनी गाणी लावलेत, मजा येते. तर आपण आता एक गणपती तिथे बघूया आपण. इथूनच येणार, इथून समोरसून, कारण की मेन तुळस आमची पडते ना, तर इथूनच येणार सगळे गणपती. दोन तीन दोन गणपती येतील, कारण की काल तीन गणपती आले आणि आज दोन गणपती येतील एक. तर बघूया जाऊन, मजा येणार आज. चला
काय तुम्हाला इलच नाही.
मी आता गणपती आलेत. काय बोलतो?
तू नाही किती इलं?
अरे वेदांत उभं <laughs> भारी टी शर्ट आहे, टी शर्ट भारी आहे.
गो घेऊन घरात. ब्लॉग करतो.
होय विजय.
सुयोग वाडेकर ब्लॉग ब्लॉग मध्ये मी पण मेन आहे, याचा म्हटलं तर चालेल.
<laughs> हा हे पण मी ना जात आहे, उणगीगिरी करू का? तर बघा गणपती आलेत, तर आपण नंतर जाऊन बघूयाच, पाच ठेवताना बघूया, म्हणजे सगळ्यांच्या घरी जाऊया. हे घर ते घर ते घर, म्हणजे चार पाच घर आहेत.
तर बघूया नंतर, आधी गाडी धुवायचं बघतो काय ते. घेत नाही
काय चाललंय त्यांना काय कोण नाही बोलणार.
गाडी धुवून घेतली आणि पाऊस येत नाही चिरपीट
जाकडे का खाऊ दे ती चॉकलेट वाली
काय तर गाडी. तर आता गणपती येत आहेत, बघूया. दुसऱ्या वाडीतले गणपती आहेत, त्या वाडीतले गणपती येतात, त्या वाडीतले. तर हे बघा गणपती, ते वाजव बिजव घेऊन येतात. तर गणपती बसवलाय, अजून पूजा बाकी आहे करायची. बघा कसा दिसतोय साईबाबा. साईबाबांचं भारी वाटतंय ते, ते डोळे पण चमकतात कसे ते. हम्म. आता पूजेची तयारी चालू आहे सगळं, आणि काकी मोदक मोदक बनवते. तर आपण बघूया मस्त चुलीवरचे मोदक, कडक रेसिपी मग दाखवतो. मोदक नाही, चुलीवरचे उकडीचे मोदक. बाहेर असतंय की ऊन पडलंय. आणि आता जाऊन आता ब्लॉग अपलोड केलाय, अपलोड खूप लेट येत आहेत ब्लॉग आणि नेटवर्क पण नाही ना, म्हणून खूप नेटवर्कचे इश्यू आहे आणि लेट लेटच येणार आता सगळे गावचे ब्लॉग. आणि Instagram ला फॉलो करा, तर रील अपलोड केले आहेत Instagram ला पण भारी भारी एकदम मजा येणार आहे गणपतीची. आणि रील अपलोड केलेत आत्ताच, तर जाऊन तिची पण चेकआउट करा. आणि दादा गेले आता पठारावर, आणि आल्यावर बघूया आजचा आपला दिवस कसा जातोय. पण आजचे आपण सगळे गणपती दाखवणार, म्हणजे जितके आहेत ते तितके. आता सगळे पूजा चालू आहे सगळ्यांची गणपतीची, तर आपण नंतर बघूया, जाऊन बघूया. मस्त व्ह्यू येतोय. तयारी चालू आहे यांची. गणपती कुठे आहे? हे देवारा रूम, हा इथेच बघा, इथे लावलाय.
देवारा रूम आहे. आता ठेवूया गणपती. कंटन सोना पच किती पचास डझन, पचास डझन, पचास डोला.
पचास तोला. अबे तो लालबागच्या राजाचा हात होता माहिती आहे मागच्या वेळी?
हा पचास डोला. लालबागच्याच राजाच आहे काय? काय बोलतो खरं चमकतोय रे.
मग का बाय, तो आता दिलेला ना चोवीस किलो, चोवीस किलो त्यातलाच आहे.
हा हा अच्छा अच्छा गोल्ड गोल्ड
हा गोल्ड. चला आता राजाला आणू.
राजा लहान आहे ते आता.
लाडू हात घेऊन
ए, काय तू काय घेऊन येलो? हा लाडू घेऊन.
आणलंय भारीच आहे, संध्याकाळी भेटणार.
हा हा बघूया आता बोल बोललाय.
हा मोदक संध्याकाळी प्रसाद. पूर्ण डेअरी मिल्क.
हा ठीक आहे, बोललाय बघूया.
गेल्या वर्षी कोणी कोणी खाल्ला ना गेल्या वर्षी?
काय हे देख ना,
माका एकदम भेटले, जास्त नाही भेटले, एक दोन भेटले.
काय
चॉकलेट मोदक
मोदक चॉकलेट कसे होते? मस्त होते. मग ते विचारतो तुम्हाला.
डेअरी मिल्कच्या आणताय बोलतो, डेअरी
दे दे.
गेल्या वर्षीचे नाही आहेत ना?
मिल्कच्या
नाही तर गेल्या वर्षीचे आणि ते बरोबर आहे.
गेला.
आड नाही फळाची पिशवी.
चला तयारी करतायत नंतर काय बोलतोयस मग?
आता आम्ही काय रेडी होत आहे.
फायनल काय काय बोल?
तो चिकन लेग पीस साठी
काय गं?
जा बरोबर.
आता नाही श्रावण नंतर लेग पीस.
कंटेंट बाबा आणू का?
ये भाई साहब देख रहे हैं, ये मैंने आठ के जी का बकरा लाया है.
अरे का ते ते भारीच आहे ना कांदावाला लेग.
काय बघितलं तर स्टार झालं मोठं.
सूरज चव्हाण
सूरज चव्हाण.
बुके.
फेमस झालो.
फेमस, लय फेमस झालो तो, ते का जिंकवणार तर
आपली पिशवीची तयारी झालेली आहे गाईस. इकडे एक आहे घरी आपली, दुसरी तिकडे.
एवढी मोठी नाही आले माझीच असेल, माझीच हे वाटत.
तुझी नानाची ट्रक आला तरी आहे चार वर्ष गावी, चार वर्ष गावी तरी आलाय.
वेदांत कुठे? वेदांत कुठे?
आतमध्ये कंटेंट आतमध्ये
वेदांत हाय- वेदांत गेला वाटतं बाहेर.
कुणाला आतमध्ये आहे.
कुणाली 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 बघा वेदांत या
स्कोपर स्कोपर
गेला. मस्त व्ह्यू भेटतो, असं क्लायमेट झालं मस्त एकदम भारी. तर
कंटेंट कंटेंट आला.
कुठं
बोल
बघा क्रिकेटर ए काय
बोल.
दाखव काय करतो.
काय करतेस बघ आता तू युट्यूबला येणार. ए?
खायला काय आणलं मुंबईवरनं? मुंबईवरनं खायला काय आणलं? दादा आला. ए दादा आला आता सामान घेऊन.
हार पाय हाराले हाराले.
पक्ष्यांचं किलबिलाट ठेवा का तिथे किती दिसले काय माळावर घरटी आहेत, तुम्हाला दिसत असेल
वाघ आलेला दाखव कुठून आलेला,
बघा, घरटी आहेत चिमण्यांची.
वाघ आलेला दाखव तिथं.
ते इथे एकदा तीन हा म्हणजे दोन तीन दिवसापूर्वी वाघ आलेला, ते तुम्हाला दाखवीनच. म्हणजे आताच येऊन गेलेला वाघ मधीच आम्ही यायच्या अगोदर. तर बघूया कोणी स्टोरी ऐकूया, कोणी बघितलं कोणी नाही. ऊन आज खूप, मग अशी पाऊस पडून गेलेला.
जरा थांबला ना, दाखवत होते.
मग आमचं काय झालं सर आता आम- आमचं मुंबईवर डायरेक्ट कसले आलेलो आम्ही बेकार, त्यात ऊन त्यात पाऊस. दादा आमचं गणपती बघतोय
एकदम ए एकदम पद्धतशीर गाडी चालवता, एकदम पद्धतशीर गाडी चालवता दादा.
हा दादा माहिती आहे, चालवता
जास्त नाही, चाळीस अंडर फक्त जरा साठ गेली खय आई होतो थंय.
मग. हा हा हे बघा आहे काय म्हणता हे नुसती खाऊचाच बघतो माका.
नाही ते बालडीने घेऊन
हा अरे ठेवतं की
तापतच नाही.
भाऊ का फेमस करून टाकणार आता आतमध्ये.
तुला सू गया.
रेडियम वाटतं दुधते ना.
थांब दादा, ती मधून अजून एक बांधून ठेवा. सूत दे. उठ.
आता मस्तच झाला.
अजून गणपती बसल्या नाही, अजून कामच बाकी नाही झाली आहेत.
सूत दे. सूत दे.
मी उपट सोंडी दोघा
दे. बॉडी दे.
गावठी बॉडी
कालच्या ब्लॉग मध्ये शेतापणा.
होय माहितीये, घेतला ना.
नाही,
बघ तुका पसंत पडता की नाही?
एकदम भारी.
आउट ऑफ टेन किती?
टेन पर्सेंट.
ते सोड भाई, आपल्या भाईने आणलेलं मोदक बघतोय तू?
कुठे कुठे मोदक? हा मोदक मोदक आहेत कुठून?
मोदक
दु दुबईवर ना बोला, दुबई.
घरगुती होममेड मोदक.
तुम्ही ऑर्डर देऊ शकता.
हा
हे बघा,
प्रीमियम मोदक एकदम.
बघा बघा प्री
घरगुती चॉकलेट मोदक, मँगो मोदक. हे
हा इथं
सगळे सगळ्या टाईपचे मोदक.
चॉकलेट मोदक एकशे तीस, मँगो मोदक एकशे पन्नास.
हा
ऑर्डर देऊ शकता तुम्ही.
तुझे तुझा नंबर देऊ.
डिस्क्रिप्शन मध्ये दे
डिस हा याचा नंबर देते, डिस्क्रिप्शन कॉल कॉन्टॅक्ट करा याच्यावर. तर काकी काकी काय बनवता? भेंडी भेंडी बनवता, गावठी भेंडी. तिका माहिती आहे. बघा हे दुर्वा काढता, गावी राहणारी पोरगी आणि किती विचारता. एकशे एक.
एकशे एक नाही, एकवीस.
ओके एकवीस. मला म्हणा ते टॅमॅटो काय, हे काय हे काय?
किती काढलं?
ते कौंडळ आहेत ते.
हो,
अच्छा कोंडळा ते वरती ठेवतात ते.
वीस.
झालं दाखवत वा.
अरे एक झाली पूजा करून आता नैवेद्य दाखवूया, मग आपण पण जेवायला घेऊया.
दादा, काय फोटो काढलास तू?
आरोच घेऊ, आरोच घेऊ.
अरे जेवा, अरे जेवा,
बबली, मोबाईल घे ना.
अरे जेवा. जरा मी चाललोय गणपतीच्या पाय पडायला. पूजा आली असणार सर्वांची, तर जाऊया एक एक गणपतीच्या पाय पडायला.
चला पटकन, भूक लागली. पहिला आणला सुरुवात करूया.
हा पहिले कुठून तुमच्या अशी सुरुवात
हा चल.
झाला आता यांच्यापासून सुरुवात पहिली. प्रश्न ए
मग काय करणार?
लाईट गेली. चला आता झाले परत पर्यंत गणपती पाय पडून. आता चली आता
जरा घरात तू हत काय रे? ओटीवर ओटीवर हत काय?
झाली ना?
चला, मोदक झाले काय सांगा पहिले.
हा काय
मोदक झाले का? हा, मोदक झाले काय सांगा. काय कसले मोदक का?
तर शैलेश काकाचा गणपती पाय पडूया. तुम्ही पण पडा सर्वांनी आणि इच्छा सांगा सर्वांनी, सगळ्यांनी इच्छा सांगा.
होय होय. नाही नाही.
आत्ता हर्षदांच्या गणपतींच्या पाय पडायला जाऊया.
हे पण आपलंच घर आहे.
एक पण म्हणजे सगळी घरी घर आहेत नाही आमचेच आहेत सगळे, आमचेच आहेत सगळे.
कोण की नाही?
कोण हाकी नाही.
आता आपला सरळ सरळ
मग अण्णा एकदम तयारीत जा.
लाईट गेलाय.
सरळ अण्णा. हा काय खुशाल ना?
आहे का या?
हा हा झाला का जा. आहे.
तर हर्षद यांचा गणपती बघा कसला मोठा आहे.
ते हा मी दाखवून येतोय.
उलट तर ह्याचा पाय पडूया. चल रे चल, आता आपण चाललोय पत्ते खेळायला. बस आया आणि जेवण मिळून आले मस्त की जाम पोट भरलं. गोड जेवण असलं की लय पोट भरतं. ये शे- शेळी आणू जाऊया काय? शेळी शेळ्या जाऊया काय? हा बटा भट काय म्हणता?
चालूच ठेवतो ब्लॉग.
चालू बाई. बघा गणपती.
माझी आहे भाजी.
बरोबर साईडला साईडला वा फिरून ते बरोबर.
बघा <laughs> Instagram Instagram साठी रील. मस्त झालाय क्लायमेट. आता बारीक बारीक पाऊस म्हणून गेलेला. तर हा ब्लॉग इथे एंड करतो. तर तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा विसरू नका. भेटूया एका नवीन पार्टमध्ये भेटूया. चला.